नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, नवोदय या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या विषयातील परिमिती, क्षेत्रफळ व घनफळ हा घटक व त्यावरील काही महत्त्वाची उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आहे, 5 मीटर लांबी व 3 मीटर रुंद अशा खोलीच्या जमिनीवर 25 बाय 25 सेंटीमीटर मापाच्या किती फरशा बसतील? आता बघा, ही आहे खोली जी 5 मीटर लांब आहे आणि 3 मीटर रुंद आहे. मग खोली कशी आहे? आयताकृती. मग आपल्याला या मधल्या जागेमध्ये फरशा बसवायच्या आहेत. मग आधी आपल्याला या मधल्या जागेचं काय करायला पाहिजे? मापन काढलं पाहिजे. मग ज्यावेळेस मधल्या जागेचं मापन असतं त्यावेळेस आपण कोणतं सूत्र वापरतो? हे आयताचं आहे, आयताच्या मधल्या भागाचं काढायचं आहे, म्हणजेच खोलीचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आणि बघा, ही फरशीची लांबी दिली आहे 25 बाय 25, म्हणजे 25 मीटर लांब, 25 सेंटीमीटर लांब, 25 सेंटीमीटर रुंद, म्हणजे लांबी रुंदी सेम आहे. म्हणजे ही फरशी आहे जी चौकोन आहे, चौरस आकृती आहे, है की नाही? म्हणजे चारी बाजू सेम असणार आहेत. मग याचं पण आपल्याला त्या फरशीचं सुद्धा आपल्याला क्षेत्रफळ काढणं गरजेचं आहे. मग आता फरशांची संख्या बरोबर खोलीचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. आता खोलीचे क्षेत्रफळ बघा, 5 मीटर लांबी आणि 3 मीटर रुंदी. खोलीचं क्षेत्रफळ आयताचं क्षेत्रफळ काय? लांबी गुणिले रुंदी. मग बघा, इथे मीटर आहे आणि इथे सेंटीमीटर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? या मीटरचं सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, मग 5 मीटर बरोबर 500 सेंटीमीटर गुणिले रुंदी 3 मीटर आहे म्हणजेच 300 सेंटीमीटर भागिले 25 गुणिले 25. फरशीचं क्षेत्रफळ काय काढायचं? 25 गुणिले 25. आता बघा, या 25 याला भाग घालूया. 25 एके 25, 25 दुने 50, 25 0 0. बघा, 25 एके 25, इथे 5 उरले आणि हे 0, 25 दुने 50. मग राहिलंय काय? 20 गुणिले 12. मग बघा, हे 20 गुणिले 12, मग बघा 12 दुने 24 आणि हा एक आहे तो 0. मग किती आलं उत्तर आपलं? 240. म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 5 मीटर लांबी, 3 मीटर रुंदी अशा खोलीच्या जमिनीवर 25 गुणिले 25 सेंटीमीटर मापाच्या 240 फरशा बसतील. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 240 फरशा. पुढचा प्रश्न बघूया. एका आयताची लांबी 24 सेंटीमीटर व रुंदी 18 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती चौसेमी आहे? बघा, या पद्धतीनं आयत आहे.
लांबी आहे 24 आणि रुंदी आहे 18. आता आपल्याला काय करायचं आहे? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे मधल्या जागेचं मापन. मग बघा, मग इथे काय लिहायचं? आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. आता लांबी आहे 24 आणि रुंदी आहे 18. मग बघा बरं, यांचा गुणाकार करूया. बघा इथे आपण आडवाच गुणाकार करूया. 18 चौक 72, इथे 2 लिहूया, हातचाला 7. 18 दुणे 36, 36 आणि 7, 36. किती येणार? 18 दुणे 36, 36 अधिक 7 बरोबर किती? 43. मग आपलं उत्तर किती आलं? 432. आता आपल्याला माहिती आहे नेहमी क्षेत्रफळ आपण काय म्हणतो? चौ सेंटीमीटर. मग आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे आयताचं क्षेत्रफळ आहे 432 चौरस सेंटीमीटर या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघूया. 432. पुढचा प्रश्न आहे, एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ 352 चौरस सेंटीमीटर आहे. त्याच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंपैकी एक बाजू 22 सेंटीमीटर आहे तर दुसरी बाजू किती? बघा, काटकोन त्रिकोण म्हणजे या पद्धतीनं, या पद्धतीनं. मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ माहिती आहे आपल्याला. मग इथे लिहायचंय काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र लिहायचंय आपल्याला. मग काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे 1/2 गुणिले काय काटकोन करणाऱ्या दोन बाजूंचा गुणाकार. काटकोन, बघा परत एकदा सांगते, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या दोन बाजूंचा गुणाकार. मग बघा आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे 352 चौ सेमी. मग इथे काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे इथे लिहून घेऊया 352 बरोबर 1/2 आहे तसं सूत्रात काटकोन करणाऱ्या दोन बाजूंचा गुणाकार. त्यातली एक बाजू आपल्याला माहिती आहे 22, दुसरी माहीत नाही, म्हणून आपण इथे काय लिहूया? एक्स मानून घेऊया. आता बघा हा 2 इथे भागाकार आहे, इकडे गेल्यावर काय होईल? गुणाकार. मग 352 गुणिले 2 बरोबर हे 1 गुणिले 22 लिहिलं तरी चालतं, 22 एके 22 गुणिले एक्स. मग बघा यांचा गुणाकार करूया, बे दुने 4, बे पंचे 10, हातचाला 1, बे त्रिक 6, 6 आणि हा 1 7, बरोबर आलं हे 22 गुणिले एक्स. आता 22 इकडे गुणाकाराच्या रूपात आहे, मग इथे काय करायचं आहे? 704 गुणाकाराचं दुसरीकडे दुसऱ्या म्हणजे उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होतं? भागाकार, बरोबर एक्स. आता या दोघांचा आपण इथे भागाकार करूया, 704 भागिले 22. मग बघा 22च्या पाढ्यामध्ये 70 नाही आहेत, मग आपण काय करतो? 22 त्रिक 66. मग 70मधून 66 गेले, बाकी आली 4, वरून हा 4 आपण खाली घेतला, 22 दुने 44, वजाबाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आलं आहे? 32. मग बघा इथे एक्स बरोबर किती आलं उत्तर? 32. मग काटकोन करणारी एक बाजू आहे दिलेलीच आहे त्यांनी, एक बाजू आहे 22, सपोज ही आहे 22 आणि ही आहे 32. समजलं? या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 2464 चौसेमी आहे, तर त्याची त्रिज्या किती? बघा हा वर्तुळ आहे, त्याचं पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे मधली जागा पूर्ण किती आहे? 2464 चौसेमी. आता आपल्याला त्याची त्रिज्या सांगितली, त्रिज्या म्हणजे वर्तुळ बिंदूपासून, वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून इथपर्यंत, याला आपण त्रिज्या म्हणतो. मग हे मेजर आपल्याला काढायचं आहे. मग यासाठी आपल्याला वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरायचं आहे. मग वर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग. बघा आर म्हणजे त्रिजेचा वर्ग. मग बघा वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलंच आहे 2464 चौसेमी, बरोबर. पायची किंमत आपण 22/7 ही मांडून घ्यायची आहे. आर आपल्याला माहीत नाही आहे, मग आरच्या जागी आपण आरच लिहायचं आहे, आरचा वर्ग या पद्धतीने मी लिहिते. आता बघा हे इथे भागाकार आहे, इकडे गेल्यावर काय होणार आहे? गुणाकार पाठवायचे, म्हणजे या पद्धतीने होईल 2464 गुणिले हे 7 खाली आहे ते वर होईल आणि 22 आहे ते काय होणार आहे? खाली होणार आहे या पद्धतीनं, आणि बरोबर आरचा वर्ग. आता काय करायचं आहे, या दोघांचा आपण गुणाकार करून घ्यायचा आहे. बघा या दोघांचा गुणाकार आला आहे 17,248 भागिले 22 बरोबर आरचा वर्ग. यांचा जर आपण भागाकार केला तर भागाकार येतो 784 बरोबर आरचा वर्ग. आता इथे त्रिजेचा वर्ग दिलाय, आपल्याला आर काढायचा आहे म्हणजे त्रिज्या काढायची आहे. मग याचा आपल्याला काय काढायचं आहे? वर्गमूळ काढायचं आहे. मग आपले वर्गमूळ पाठ पाहिजेत. आपल्याला माहिती आहे 28चा वर्ग आहे 784, म्हणून मग त्रिज्या किती निघाली तर 28. मग ह्यांचं किती आहे? 28 सेमी. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती, क्षेत्रफळ, घनफळ यांची उदाहरणं घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.